नवतेजस्विनी जिल्हा महोत्सवाचं उद्घाटन वादात. सुळे आणि चाकणकर या दोघींनीही कापली फीत. देशमुख प्रकरणातील निलंबित पोलीस आणि न्यायाधीशांची धुळवड. देशमुख कुटुंबियांना न्याय कसा मिळणार? सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचा सवाल. खोक्याचा पुढचे सात दिवस मुक्काम पोलीस कोठडीतच. वीस मार्च पर्यंत खोक्याला कोठडी. बारामतीत जयंत पाटलांनी घेतली शरद पवारांची भेट. जयंत पाटील नाराज असल्याच्या चर्चांना उधाण. नाराज नाही, बाहेर बोलायची चोरी आहे. चांगले संबंध कसे ठेवायचे हे पवारांकडून शिकलो, जयंत पाटील यांचं वक्तव्य. गोदावरी आणि नंदिनी नदीचं पाणी दूषित असल्याचं निष्पन्न. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा दावा खोटा. सामाजिक कार्यकर्त्यांकडून खासगी लॅबमध्ये पाण्याची तपासणी. राज्यभरात धुलिवंदनाची धूम. राजकीय धुळवडींमध्ये कोपरखळ्या आणि फटकेबाजीचे रंग. बुलढाण्यातल्या खामगाव तालुक्यात होळीच्या सणाला गालबोट. डीजेमुळे वाद. आवार गावात उसळली दंगल.